तर मित्रांनो, नाश्ता करायला या. इडली वडा घेतलेला आहे आणि पहिलं आपण पोट पूजा करू. 4 बुकिंग तर मारलेले आहेत उबरला आपण. 12 वाजून 38 मिनटं झालेले आहेत मित्रांनो आणि मी डायरेक्ट आता घरी आलेलो आहे. तर आज आपण सगळ्यात चांगला बिझनेस केला, जे 4.5 तासात आपण बऱ्यापैकी पैसे कमवलेले आहेत. आज rakshabandhan आहे, स्पेशल डे आज बहीण भावाचा. तर राखी पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी काय ब्लॉग बनवला नाही, कंटिन्यू ट्रिपा पडत होते मला आणि चांगल्या चांगल्या ट्रिपा पडत होत्या. कंटिन्यू ट्रिपा मारल्यात. किती कसा बिझनेस केला ते तुम्हाला दाखवतो. आणि आता घरी आलोय, जेवण वगैरे नाश्ता जेवण करणार. आज उपवास आहे तर आई खिचडी देणार आहे. तर तुम्हाला बिझनेसचा दाखवतो आणि डायरेक्ट 4 वाजता भेटू आपण. 4च्या नंतर आपल्याला 6 ट्रिप मारल्या की 220 रुपये, सॉरी 20 ट्रिप भेट आपल्या 300 रुपये इन्सेंटिव्ह 20 ट्रिपला. आणि मग काय संध्याकाळी सासरवाडीला जायचं, बायका पोरं घेऊन येतो, बायको पोरं घेऊन येतो, बायका नाही बायको पोरं घेऊन येतो. बिझनेस दाखवतो कसा झाला आहे ते. तर पहा आपले पॉईंट. आता डायमंडसाठी आपल्याला 31 पॉईंट आहेत फक्त, बाकी ते उद्या होतील. 14 ट्रिप मारल्यात आणि 1108 रुपये केलेले आहेत. 4.5 तासात इथं दिसत असेल तुम्हाला, 4.5 तासात 26 पॉईंट घेतलेले आहेत. आज ट्रिपा भरपूर होत्या रक्षाबंधनाच्या. हे बघा 57, हे 155. तुम्ही म्हणत असाल लहान लहान ट्रिपा मारतो मी. हे बघा 155 बघा, हे 200 बघा, 77, 61, 71, 63, 66, 74, 96 आणि 62, 63 रुपये. तर अशा प्रकारे चांगला बिझनेस झालेला आहे आपला. आपण हे किती घेतले गुगल पेला बघूया, 900 रुपये. इथंच 900 कॅश आहे माझ्याकडे, बाकीची सगळी. तर सकाळची सुरुवात चांगली झालेली होती मित्रांनो आपली, कारण 150 रुपयाचं एक प्रायव्हेट भाडं आपण वल्लभनगर बस स्टँडला सोडलेलं आहे, 150 रुपये घेतले. आणि तिथून मग पहिलं 63 रुपयाचं भाडं सोडलं चिंचवड दवा बाजार, तुम्हाला माहीत असेल, तिथं मुंबईचा स्टॉप आहे, तिथं सोडलं कस्टमरला. 63 रुपयापासून जी सुरुवात झाली ती कंटिन्यू उबरला ट्रिप पडत होते आपल्याला.
मध्ये rapido पण ऑन केलं, पण rapido ला ट्रिप पडली नाही. उबरलाच धडाधड ट्रिप पडत होते, एक back to back back to back back to, म्हणून मला टाईम भेटला नाही आपला ब्लॉग तयार करायला. आता बघूया इथून पुढं संध्याकाळी 6 ट्रिप मारू आणि देहूगावला जायचं आहे आपल्याला. आणि बघूया आज कसा बिझनेस कवर होतोय आणि किती होतोय चांगला.
तर मित्रांनो 7:30 वाजलेले आहेत बघा, आणि तुम्ही हे जे ऑरेंज ऑरेंज दिसतंय ते एवढी डिमांड आहे. हे बघा किती डिमांड आहे आज rakshabandhan. हे बघा कुठं कुठं आहे बघा इथून, बापरे पुण्यात तर बघा डिमांड किती आहे आज rakshabandhan. आज आपण किती बिझनेस केला तुम्हाला दाखवेल मी.
तर आता आपण सध्या आहोत रावेत इस्कॉन मंदिराच्या बाजूला. आता लास्ट ट्रिप आपण एंड केलेली आहे, कंप्लीट केली आहे उबरची. आणि उबरला आज बिझनेस केला, म्हणजे रोज रेग्युलर उबरलाच करतो, पण आज rakshabandhan असल्या कारणाने सकाळी आपण 7:45 वाजता लॉग इन केलं होतं, 7:30ला आलो होतो रोडवर आणि फोन आला होता, आपलं प्रायव्हेट बुकिंग होती, वल्लभनगरला सोडलं, 150 घेतले. तिथून जे आपल्या बुकिंग स्टार्ट झाल्या मित्रांनो, आतापर्यंत आपण 25 बुकिंग मारलेत. आता 1000 आपले कधी झालते, जवळजवळ 12:45 वाजता 1000 रुपये होऊन गेलते. ठीक आहे, आणि किती 10-12 बुकिंग, सॉरी 14 बुकिंग मारले होते आपण. तर 4 वाजता परत आलो आपण, 4 ते 8 वाजते, म्हणजे आता किती वाजले तेवढे ह्याच्यात आपण किती 14 आणि 10 24 आणि हे 25, म्हणजे 11 ट्रिप मारल्या. आणि 11 ट्रिप पण चांगल्या चांगल्या मारल्यात. आता किती बिझनेस झाला आहे ते तुम्हाला दाखवतोच मी. त्यापेक्षा पहिलं मित्रांनो, बरेच जण म्हणतात की Uber नाही चालवत, नका चालू, Uber नका चालू, Uber नका चालू. मित्रांनो कसं आहे की ola आता प्रत्येकाची मजबुरी असते. आता ओला rapido ला एवढ्या ट्रिप पडत नाही जेवढ्या उबरला पडतात. मग मला कसं आहे तुम्हाला सांगतो, घर चालवायचं असतं आपल्याला, आपण ओलाच्या भरोश्यावर घर चालवू शकत नाही. रिक्षातून मेंटेनन्स असतो, गॅस असतो, बराच खर्च असतो, काही काही जणांना हप्ता असतो, काही काहींना शिप असते, सगळं काढायचं म्हणलं ना तर मजबुरी असते कोणाची, त्याच्यामुळं चालवावं लागतं. आणि ओलाला एवढ्या ट्रिप पडत नाहीत, तुम्हाला तर माहीतच असेल किती ट्रिप पडतात त्या.
तर त्याच्यामुळं Uber हे मारणं गरजेचं आहे. आता Uber म्हणजे कोणाला परवडत नाही, जे अशा म्हणजे ज्यांना माहीत नसतं की तिकडून आपल्याला रिटर्न ट्रिप पडणार नाही, तरी पण तिकडची ट्रिप घेऊन जातात, लांबची ट्रिप घेऊन जातात, ट्रॅफिकमध्ये अडकतात, तिकडून रिटर्न काही ट्रिप पडत नाही, वेगळ्या टाईमला म्हणजे चुकीच्या टायमाला आपण बाहेर जातो, मोठ्या ट्रिप घेऊन जातो मग आणि तिकडून रिटर्न ट्रिप पडली नाही तर मग अवघड होतं. त्यापेक्षा अशा ठिकाणीच तुमची गाडी पळत राहिली पाहिजे जिथून तुम्हाला कंटिन्यू ट्रिपा पडत राहतील उबरच्या. तर समजा आता इथून मी निगडीला गेलो, मला 60 रुपये भेटले आणि तिकडून मी घेऊन आलो रावेत बेवतची, त्याचे मला 70-80 भेटले, म्हणजे 150-160 रुपयाचा राऊंड होतो की अर्ध्या पाऊण तासात म्हणजे 40-45 मिनिटात 150. आता एका तासात पकडा तुम्ही, एका तासात कमीत कमी 150-160 रुपयाचा राऊंड झाला तर अशा 7-8 तासात किती धंदा होणार आहे. तर अशा डोकं लावून बिझनेस केला उबरमध्ये तर तुम्हाला नक्की परवडणार आहे. नाहीतर मग अशा ठिकाणची ट्रिप, मोठी ट्रिप आता 9-10 किलोमीटर आता पिकावर जर नसला तर 9-10 किलोमीटरची ट्रिप काही उचलायची गरज आहे का? तर त्याला 140-150 Uber देणार तुम्हाला. त्यापेक्षा 40-40 समजा 45 रुपयाची ट्रिप उचला, तासात तुमच्या 3 ट्रिप तरी होतील, 3 काय आरामात 4 होतील, पण 3च पकडा, 4 त्रिक 12 म्हणजे 150 रुपयापर्यंत तुमचा एक तासात होणारच ना, 40, 130, 140. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला बिझनेस जास्त बोर करत नाही, बिझनेसचं दाखवतो किती केले आहेत आपण ते. तर तत्पूर्वी बघा मित्रांनो, डेमो देतो तुम्हाला की कशा ट्रिप पडतात ते बघा तुम्ही. हे बघा शिकले, आता हे 10 किलोमीटरला Uber आपल्याला किती देतं, 11 किलोमीटर पकडा, 11 किलोमीटर मुश्किलने 160 देतं. आज किती देतोय, 200, 173, 106. आणि आज तर 750ची एक बुकिंग पडली मित्रांनो मला, 750, 550 अशा बऱ्याच बुकिंग पडल्या. ते बघा 117, हे 200, हे 173, 117. ड्रायव्हर कमी आणि डिमांड जास्त आहे, त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. तर हे बघा मित्रांनो, आपले बघा 796, आपल्याला फक्त 4 पॉईंट आहे, म्हणजे ते सकाळी उद्या आपण डायमंड मध्ये जाणार आहे. हे 82, 151. आता हे नॉर्मली 8 किलोमीटरला Uber आपल्याला किती देतात तुम्हाला सांगतात, 130, 122 रुपये देतात. तर आजचा बिझनेस बघा किती झाला आपला, 2165, 25 ट्रिप आणि 53 पॉईंट घेतलेत आपण.
हे बंदच करून ठेवतो हे, ते डिस्टर्ब करत बसून आपल्याला. तर 2165. आता याच्यात 400 रुपये इन्सेंटिव्ह आहेत, त्याच्यामुळं 2165 झालेत. ट्रिप बघा कशा कशा मारल्यात आपण. 66, 70, 58, 53, 53, 58, 60, 82, 64, 61. तर तुम्ही बघितलं असेल 100पर्यंत एकही ट्रिप मारलेली नाही आपण. आपण अशा ठिकाणची ट्रिप उचलली आहे की जिथून मला रिटर्न ट्रिप भेटेल. असाच बिझनेस डोकं लावून करायचा असतो. आता हे बघा मित्रांनो, हे किती डिमांड एरिया बघा हा. आपण कुठं थांबले? रावेत मध्ये. आता आपण चाललो घरी. तर रावेतमध्ये आपण आणि इस्कॉन मंदिराच्या साईडला पाऊस पडतोय, खूप वेळ झाला, 2-2.5 तास झाले कंटिन्यू असं चालू आहे. मोठा पण पडत नाही, बारीक पडतोय एकदम. तर आज सण असल्या कारणाने, रक्षाबंधन असल्या कारणाने बरेच आपले ड्रायव्हर आज रोडवर नाही आहेत, म्हणजे सुट्टी केली. काही जण गावाला गेले असतील, काही जण राखी बांधायला गेले असतील. तर त्याच्यामुळं काय होतंय की पिकअप लांबून पडतोय, म्हणजे ड्रायव्हर अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे लांब लांबच्या ट्रिप आपल्याला, म्हणजे पिकअप डिस्टन्स लांब असलेल्या ट्रिप आपल्याला पडतात आहे. आणि ड्रायव्हर नाही आहेत, डिमांड जास्त आहे, त्याच्यामुळं उबरनी भाडं वाढवले कस्टमरकडून. आता एवढ्या आज तर शिक्रापूरची ट्रिप पडली होती मला, 750 रुपये काहीतरी दाखवत होते, 48 किलोमीटर. आणि 550ची पडली, 450ची पडली, बऱ्याच ट्रिपा पडल्या अशा आपल्याला. आपण काही एवढ्याला म्हणजे बिझनेस करतो आपण, पण डोकं लावून करतो. असंही नाही की कुठेही जायचं आणि कसंही यायचं आणि कुठं भले जास्त पैशाची ट्रिप दिसेल, जायचं घेऊन आणि एमटी यायचं, जर ट्रिप पडली नाही तर मग प्रॉब्लेम होतो. तर ठीक आहे मित्रांनो, आज केले आपण 2100, 2150 रुपये केलेले आहेत. आणि सुरुवात तर आजची चांगली झाली, म्हणजे सोमवारची विकेंडची. जर जास्तीत जास्त ह्या विकेंडमध्ये जास्तीत जास्त पैसे आपल्याला कमवायचे, तर बघूया किती कव्हर करू शकतो आपण. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि व्हिडिओ लाईक, शेअर, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, चाललोय घरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.